नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आपण बघत असाल की हा जो बोर्ड दिसतो तो 150 ऐरोली विधानसभा मतदारसंघ मतदान जनजागृती 20 मे 2024 रोजी लोकसभेचं मतदान आहे आणि विशेष करून मतदारांना जागृत करण्यासाठी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आज विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी पथनाट्यसुद्धा केली जात आहेत आणि त्यांचं ब्रीदवाक्य त्यांनी केलेलं आहे, हे मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आणि ह्या संपूर्ण 150 जे काय या ठिकाणी ऐरोली विधानसभा मतदारसंघाची संपूर्ण नोडल टीम अधिकारी जे नेमलेले आहेत त्याच्यामध्ये श्रीमती अभिलाषा म्हात्रे आहेत, श्रीमती कल्पना गोसावी आहेत, श्रीमती युहा सिंग आणि त्यांची पूर्ण टीम. याचं कारण आहे की आज बघतो की आपण प्रत्येक लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा महानगरपालिका असेल, यांची जी मतदारांची जी टक्केवारी आहे ती 50च्या पुढे जात नाही आहे. मग मतदार राजा जागा कधी झाला पाहिजे? प्रत्येक वेळेला आपण 5 वर्ष असं म्हणत असतो की जे कोणी सत्तेवर येतात कशाला ते निवडून आले, काय केलं, अनेक समस्या आहेत असं आपण म्हणतो, परंतु आपण स्वतः त्याचा अधिकार गाजवत नाही, मतदानाचा हक्क आपण तो बजावत नाही. तर तो बजावा जावा यासाठी संपूर्ण शासन प्रयत्नशील आहे. याच ठिकाणी मी कल्पना गोसावी मॅडम आहे त्यांना विनंती करतो आहे की मॅडमजी, या ठिकाणी जी तुमची नोडल अधिकारी म्हणून निवड झालेली आहे, कशा पद्धतीने हे तुम्ही आत्ता जी लोकसभा निवडणूक 20 मेला जी होणार आहे तर सर्व बहुतेक करून म्हणजे 80% मतदारांनी मतदान केलं पाहिजे, यासाठी जनजागृती कशा पद्धतीने आपण तो केलेली आहे?
150 ऐरोली मतदारसंघ मतदार राजा जागा हो या ब्रीदवाक्यातून आम्ही स्वीप कार्यक्रमाअंतर्गत जनजागृती करत असतो. मी स्वतः नवी मुंबई महानगरपालिका येथे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत आहे आणि या शिक्षणाच्या माध्यमातून आम्ही मतदार राजांपर्यंतसुद्धा पोचत आहोत आमच्या विद्यार्थ्यांच्या सोबतीने, त्यांच्यामार्फत. विद्यार्थ्यांकडून आम्ही रांगोळी प्रदर्शन घेतलेलं आहे. लोकशाही कशा पद्धतीने आहे हे विद्यार्थ्यांना आम्ही सांगतो आणि त्यांना सांगतो की आपल्या आईवडिलांना जाऊन सांगा की मतदान करायचंच आहे, सुट्टीमध्ये गावाला न जाता आपण आधी मतदान करायचं आणि मग गावाला जायचं. हे विद्यार्थ्यांना आम्ही त्यांच्या मनामनामध्ये बिंबवत आहोत. त्याचबरोबर मतदार राजा जागृतीसाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मतदानाची जनजागृती करत आहोत. उदाहरणार्थ विवाह कार्यामध्ये म्हणजे लग्न सोहळ्यामध्ये, त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी बाजाराची जो काही स्पेस असेल, म्हणजे बाजार जिथे भरतो त्या ठिकाणी जाऊन किंवा रस्त्यावरती एखादं गर्दीचं ठिकाण असेल त्या ठिकाणी जाऊन, अशा ज्या ज्या ठिकाणी जमाव जमण्याची शक्यता आहे त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही मतदार राजाला जागृत करत आहोत. विद्यार्थ्यांकडून आईबाबास पत्रलेखन करून घेत आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी रॅलीचं आयोजन करून मतदानाची जनजागृती करत आहोत. पथनाट्यसुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहेत मतदार राजा जागृत करण्यासाठी आणि त्या पथनाट्याचा बऱ्याच पद्धतीने प्रभावसुद्धा आम्हाला दिसून येत आहे की पालकवर्गसुद्धा खुश आहे आणि पालकांकडून आता आम्हाला ऐकायला येते की नाही, आम्ही मतदान करू आणि मगच गावाला जाऊ. याच्यावरूनच आम्हाला कळतं आहे की आमचे विद्यार्थी त्यांच्यापर्यंत म्हणजे आपल्या पालकांपर्यंत पोचलेले आहेत आणि नक्कीच ते आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत अशी आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांकडूनच खात्री वाटते आहे. आणि या टीममध्ये मी असल्यामुळे अभिलाषा म्हात्रे मॅडम, त्याचबरोबर मी कल्पना गोसावी आणि विभा सिंग, त्याचबरोबर संपूर्ण 11 जणांची टीम आहे आणि आम्ही दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या मतदान जनजागृतीचा कार्यक्रम सर्वांपर्यंत पोचवत आहोत आणि सर्वांनी मतदान करायचं आहे, आपला हक्क बजवायचा आहे. मतदान करणे हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण सर्वांनीच पार पाडायचं आहे. मतदान करा, ही जनजागृती आम्ही स्वीप कार्यक्रमाअंतर्गत करत आहोत. धन्यवाद. Thank you.
तुम्ही पाहिलं असेल की स्वीप टीमच्या माध्यमातून मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. प्रत्येकाने मतदानाचा अधिकार हा बजावलाच पाहिजे, तरच आपली लोकशाही म्हणून लोकशाही टिकेल असं या ठिकाणी दिसून येत आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी सर.